जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, यंदाचा एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच विनोद कुमार शुक्ल यांना यंदाचा एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे. मित्रांनो, विनोद कुमार शुक्ल हा पुरस्कार मिळवणारे छत्तीसगड या राज्यातील पहिलेच लेखक आहेत. ते कोणत्या भाषेतील लेखक आहेत असं जर विचारलं तर ते हिंदी भाषेतील लेखक असून हा पुरस्कार मिळवणारे ते बारावे हिंदी लेखक आहेत. विनोद कुमार शुक्ल यांनी आपल्या लिखाणात लघुकथा, कविता आणि निबंध लिहिलेले आहेत. त्यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांच्या दीवार में एक खिडकी रहती थी या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचे काही अत्यंत गाजलेले पुस्तक सांगायचे झाले तर नोकर की कमीज, खिलेगा तो दिखेंगे या कादंबऱ्या, कथासंग्रहामध्ये पेड़ पर कमरा, आदमी की औरत व महाविद्यालय आणि कविता संग्रहामध्ये सब कुछ होना बचा रहेगा यांचा समावेश होतो. आणि ज्ञानपीठ पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर या पुरस्कारामध्ये पुरस्कार म्हणून पुरस्कारपत्र, वाग्देवीची प्रतिमा आणि अकरा लाख रुपयांचा धनादेश देण्यात येतो. यामध्ये जी वाग्देवीची प्रतिमा आहे याची इमेज तुम्हाला इथे दिसत असेल. ही जी वाग्देवीची प्रतिमा आहे ही माळवा प्रांतातील धार येथील सरस्वती मंदिरातील एका मूर्तीची प्रतिकृती आहे. आणि ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला दिला जातो तर भारतीय नागरिक असलेल्या व भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीत नमूद केलेल्या बावीस भाषांपैकी कोणत्याही भाषेतील लिखाणासाठी हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. पहिला पुरस्कार कोणाला देण्यात आला होता तर एकोणीसशे पासष्ट मध्ये कवी श्री गोविंद शंकर कुरूप यांना पहिला पुरस्कार देण्यात आला होता. आणि जर असं विचारलं की ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे मराठी भाषेतील पहिले लेखक कोण तर वि स खांडेकर हे ज्ञानपीठ मिळवणारे पहिले मराठी भाषेतील लेखक आहेत. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, दोन हजार एकोणीस साठीचा पंचावा ज्ञानपीठ पुरस्कार हा अकित्तम अच्युतन नंबुथिरी यांना देण्यात आला होता. छप्पनवा ज्ञानपीठ पुरस्कार नीलमणी फुकन, सत्तावनवा दामोदर मौजो, अठ्ठावनवा ज्ञानपीठ पुरस्कार हा दोन व्यक्तींना देण्यात आला होता. त्यात जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गीतकार गुलजार यांचा समावेश होतो. जगद्गुरू रामभद्राचार्य यांना संस्कृत भाषेसाठी हा पुरस्कार दिला असून संस्कृत भाषेसाठी हा पुरस्कार मिळवणारे ते दुसरेच व्यक्ती आहेत. पुढील प्रश्न पहा, कोणते राज्य हे विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे पहिले राज्य ठरले आहे?
तर आता विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे पंजाब हे भारतातील पहिलंच राज्य ठरलं आहे. मित्रांनो, नुकतेच आता पंजाब विधानसभेतील राज्यपालांचे अभिभाषण, अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि इतर महत्त्वाच्या चर्चा या सांकेतिक भाषेत प्रसारित करण्यात आल्या. यामुळे कोणाचा फायदा होईल? तर जे व्यक्ती बोलू किंवा ऐकू शकत नाहीत त्यांना या नवीन सुविधेचा फायदा होईल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल. तर लक्षात ठेवा, पंजाब राज्य हे विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारतातील पहिला पी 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 आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट हा इंदोरमध्ये तयार करण्यात येत आहे. ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. स्वतःचा उपग्रह लॉन्च करण्याची घोषणा करणारे भारतातील पहिलं राज्य आसाम. अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ही अहमदाबाद आहे. तर भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ही उत्तर प्रदेश राज्याची विधानसभा आहे. आता हा प्रश्न पहा, बायोटेक स्टार्टअप्सना पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारने कोणता उपक्रम सुरू केला? तर आता बायोटेक स्टार्टअप्सना पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारने बायोसारथी हा उपक्रम सुरू केला आहे. बरं, या उपक्रमाचं अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते या उपक्रमाचं अनावरण करण्यात आलं. आता नुकताच बायोटेक्नॉलॉजी इंडस्ट्री रिसर्च असिस्टंट कौन्सिलचा तेरावा स्थापना दिन साजरा करण्यात आला होता व या कार्यक्रमातच या बायोसारथीचं सुद्धा अनावरण करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता पुण्यभूषण पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून हा पुरस्कार विजय केळकर यांना जाहीर झाला आहे. मित्रांनो, यंदा पुण्यभूषण पुरस्कार निवडीसाठी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड समिती स्थापन करण्यात आली असून त्यांनी विजय केळकर यांच्या नावाची घोषणा केली. विजय केळकर यांना पुरस्कार त्यांच्या अर्थशास्त्र क्षेत्रातील योगदानासाठी देण्यात येत आहे. यंदा या पुरस्काराचे सदोतीसावे वर्ष असून या पुरस्कारात विजेत्याला सोन्याच्या फळाने पुण्याची भूमी नांगरत असलेल्या बालशिवाजींची प्रतिकृती असलेले स्मृतिचिन्ह व दोन लाख रुपये देण्यात येतात. अलीकडेच काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आले होते, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. Best new age album ambient किंवा चॅन्ट अल्बम श्रेणीत सर्वोत्तम अल्बमचा पुरस्कार हा चंद्रिका टंडन यांना त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी देण्यात आला. पहिला साहित्यभूषण पुरस्कार Madhu Mangesh Karnik, colonel C K Naidu जीवनगौरव पुरस्कार सचिन तेंडुलकर, दोन हजार चोवीस साठीचा डोगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार चमन अरोरा, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे, तर दोन हजार पंचवीस सालचा संस्थागत श्रेणीतील सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा इन्कोइस या संस्थेला देण्यात आला. पुढील प्रश्न, एन आय आय टी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच अमिताभ कांत यांची आता एन आय आय टी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आली. अमिताभ कांत यांनी नीती आयोगाचे सीईओ म्हणून देखील कार्य केलेलं आहे. ते दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत नीती आयोगाचे सीईओ होते आणि दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी भारताचे जी ट्वेंटी शेर्पा म्हणून देखील कार्य केलेलं आहे व आता ते एन आय आय टी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कार्य करतील. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे तर जॉर्ज एडवर्ड फोरमन यांचे नुकतेच वयाच्या शहात्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच ते बॉक्सिंग या खेळाशी संबंधित होते. या अमेरिकन बॉक्सरविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांनी दोन वेळा हेवीवेट चॅम्पियनचं विजेतेपद पटकावलं असून वयाच्या एकोणीसव्या वर्षीच त्यांनी ऑलिम्पिक खेळामध्ये सुवर्णपदक सुद्धा जिंकलं होतं. फोरमन यांनी एकूण एक्क्याऐंशी बॉक्सिंग सामने खेळले असून त्यामधील शहात्तर सामने त्यांनी जिंकलेले आहेत. फक्त पाचच सामन्यात त्यांना हार पत्करावा लागली. त्यांनी आपला शेवटचा सामना कधी खेळला असं जर विचारलं तर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी आपला शेवटचा सामना खेळलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना निधी देण्यात भारत जागतिक स्तरावर कितव्या स्थानी आहे? तर महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना निधी देण्यात भारत जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर आहे. मग पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर अमेरिका हा यात पहिल्या क्रमांकावर आहे. हा अहवाल कोणाद्वारे प्रकाशित करण्यात आला? तर बँगलोर येथील टेक स्टार्टअप संशोधन आणि विश्लेषण कंपनी ट्रॅक्सनने हा अहवाल प्रकाशित केला आहे. या अहवालातील माहितीनुसार महिला नेतृत्वाखालील स्टार्टअपच्या संख्येत आणि एकूण निधी उभारणीत बँगलोर हे शहर पहिल्या क्रमांकावर असून बँगलोर नंतर दुसऱ्या क्रमांकावर मुंबई तर तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच प्रकाशित मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, हे जे मार्च ऑफ ग्लोरी पुस्तक आहे हे के अरुमुगम आणि एरोल डी क्रूज यांनी मिळून लिहिलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या हॉकी संघाने हॉकीचा वर्ल्ड कप पटकावला होता व त्याला आता पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत व त्यानिमित्तच हे मार्च ऑफ ग्लोरी हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक हवामान दिन आहे हा दरवर्षी तेवीस मार्च रोजी साजरा केला जातो व यंदाची या दिनाची थीम काय आहे तर closing the early warning gaps together अशी यावेळेस या दिनाची थीम आहे. बरं, हा दिवस दरवर्षी तेवीस मार्च रोजीच का साजरा केला जातो? तर तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास मध्ये वर्ल्ड मेटेरोलॉजिकल ऑर्गनायझेशनची स्थापना करण्यात आली होती. त्यासाठी दरवर्षी हा दिवस तेवीस मार्च रोजी साजरा केला जातो. या डब्ल्यू एम ओचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे याचं मुख्यालय असून याचे अध्यक्ष कोण आहेत? तर अब्दुल्ला आल्मंडोस हे या ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष आहेत. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी एकवीस मार्च रोजी वांशिक अथवा जातीय भेदभाव निर्मूलनासाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार चोवीस साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच राम सुतार यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. यांच्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, यांना दोन हजार अठरामध्ये दोन हजार सोळासाठीच्या टागोर पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.